नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे पासष्ट लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. देशातील पासष्ट लाख पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. निवृत्त वेतनधारक गरीब राहतात, कारण त्यांची पेन्शन खूपच कमी असते. अशा परिस्थितीत त्यांना आपला उदरनिर्वाह करणे शक्य होत नाही. हे लक्षात घेता वयाच्या पाचव्या वर्षापासून अतिरिक्त निवृत्ती वेतनाचा लाभ देण्याची शिफारस संसदीय समितीने केली होती. सध्याच्या नियमानुसार ऐंशी वर्ष पूर्ण केल्यानंतर तुमच्या पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली जाते. परंतु अशा वाढीचा कोणताही फायदा नाही, कारण खूपच कमी पेन्शनधारक त्या वयापर्यंत जगू शकतात. अतिरिक्त पेन्शनबाबत संसदीय समितीने दोन प्रस्ताव दिले. पेन्शनधारकांच्या अडचणी लक्षात घेऊन संसदीय समितीने अतिरिक्त पेन्शनबाबत दोन प्रस्ताव केंद्र सरकारला दिले होते. पहिला प्रस्ताव होता की पेन्शनमध्ये दरवर्षी एक टक्का वाढ करावी. दरवर्षी एक टक्का वाढवू नका, तर ते दर पाच वर्षांनी पाच टक्के वाढवले पाहिजे. पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये वाढ करावी. संसदीय समितीने असे निरीक्षण नोंदवले की अनेक निवृत्त वेतनधारक आपले जीवन कष्टात घालवतात, त्यामुळे पेन्शन वाढवायला हवी, कारण देशाच्या आर्थिक स्थितीनुसार पेन्शन खूपच कमी आहे. इतर देशामध्ये पेन्शनधारकांना चांगले पेन्शन मिळते. पेन्शन कमी असून पेन्शनधारकांचे आयुष्य कसे घालवायचे याबाबत संसदीय समितीने केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला. अनेक प्रकारे अतिरिक्त पेन्शनद्वारे पेन्शनमध्ये वाढ होईल. संसदीय समितीने पाच वर्षापासून निवृत्त वेतनधारकाच्या पेन्शनमध्ये पाच टक्के वाढ करण्याची सूचना केली होती. वयाचे सत्तर वर्ष पूर्ण केल्यानंतर दहा टक्के वाढ झाली पाहिजे. वयाच्या पंच्याहत्तर वर्षी पंधरा टक्के वाढ झाली पाहिजे. अशा प्रकारे पेन्शनमध्ये दरवर्षी पाच टक्के वाढ केली पाहिजे. जर ते शक्य नसेल तर दरवर्षी एक टक्का वाढवले पाहिजे. सध्याचा नियम काय आहे? सध्याच्या नियमानुसार ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुमच्या पेन्शन वीस टक्क्यांनी वाढवले जाते. पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते तीस टक्क्यांनी वाढवले जाते. नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानंतर चाळीस टक्के आणि शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर त्यात वीस टक्के वाढ होते. ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष वीस टक्के बेसिक पेन्शन वाढ, ऐंशी ते नव्वद वर्ष तीस टक्के बेसिक पेन्शन, नव्वद ते पंच्याण्णव वर्ष चाळीस टक्के बेसिक पेन्शन वाढ, पंच्याण्णव वर्षाच्या वर पन्नास टक्के पेन्शन बेसिक वाढ, शंभर वर्ष शंभर टक्के बेसिक पेन्शन वाढ. अतिरिक्त पेन्शन लागू होताच पेन्शन वाढेल. संसदीय समितीच्या शिफारशीनुसार अतिरिक्त निवृत्त वेतनानुसार पेन्शन वाढ झाल्यास वयाच्या पासष्टव्या वर्षापासून तुमच्या मूळ पेन्शनमध्ये पाच टक्के वाढ केली जाईल. सत्तर वर्षानंतर दहा टक्के वाढ होईल. पंच्याहत्तर वर्षानंतर पंधरा टक्के वाढ होईल. पासष्ट ते सत्तर वर्ष पाच टक्के बेसिक पेन्शन वाढ, सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष दहा टक्के बेसिक पेन्शन वाढ, पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष पंधरा टक्के बेसिक पेन्शन वाढ, ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष वीस टक्के बेसिक पेन्शन वाढ. अतिरिक्त पेन्शन लागू होताच पेन्शन वाढेल. संसदीय समितीच्या शिफारशीनुसार अतिरिक्त निवृत्त वेतनानुसार पेन्शनमध्ये वाढ झाल्यास वयाच्या पासष्टव्या वर्षापासून तुमच्या मूळ पेन्शनमध्ये पाच टक्के वाढ केली जाईल. सत्तर वर्षानंतर दहा टक्के वाढ होईल. पंच्याहत्तर वर्षानंतर पंधरा टक्के वाढ होईल. पासष्ट ते सत्तर वर्ष पाच टक्के पेन्शन बेसिकमध्ये वाढ. सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष दहा टक्के पेन्शन बेसिक वाढ. पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष पंधरा टक्के बेसिक पेन्शन वाढ. ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष वीस टक्के पेन्शन बेसिक वाढ. उदाहरणार्थ समजा पेन्शनधारकाची मूळ पेन्शन हे वीस हजार रुपये असेल तर पाच टक्के वाढीनंतर त्याच्या पेन्शनमध्ये थेट हजार रुपये वाढ होईल आणि त्यांची मूळ नवीन पेन्शन हे एकवीस हजार रुपये असेल आणि त्याच्यावर तुम्हाला महागाई भत्ता मिळेल. असे जर पाहिले तुमच्या पेन्शनमध्ये थेट दोन हजार रुपयाची वाढ होईल. केंद्र सरकारचा मोठा निर्णय. संसदीय समितीच्या शिफारशीनंतर केंद्र सरकारने सर्व विभागाकडून पेन्शनधारकाची आकडेवारी मागवली होती. किती निवृत्त वेतनधारक पासष्ट वर्ष आहे, किती निवृत्त वेतनधारक हे सत्तर वर्षाचे आहे, किती निवृत्त वेतनधारक हे पंच्याहत्तर वर्षाचे आहे, याची आकडेवारी विभागाने केंद्र सरकारकडे सोपवली असून केंद्र सरकारने ही आकडेवारी विभागाकडे पाठवली आहे. मंजुरीसाठी खर्च लवकरच खर्च विभागाची मंजुरी मिळणार आहे. नवे सरकार आल्यानंतर पेन्शनधारकांना लाभ मिळणे आवश्यक आहे. अशा स्थितीत केंद्र सरकार या निर्णयाला मंजुरी देऊ शकते. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर केंद्र सरकार पेन्शनधारकाकडे दुर्लक्ष करू शकत नाही. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.